श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्रात एकूण त्रेपन्न अध्याय आहेत. त्यापैकी आपण पहिल्या एकवीस अध्यायातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व जाणून घेऊया. त्यातील पहिला अध्याय एक, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दोन, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. अध्याय तीन, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चार, स्त्रीछलनाचा दोष जातो, स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाच, शारीरिक शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहा, दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सात, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठ, बुद्धिमांद्य नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नऊ, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरा, वाचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय तेरा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदा, प्राणघातक गंडांतरापासून स्वरक्षण लाभते. अध्याय पंधरा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळा, आदरणीयाची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणीस, भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी यात पुण्य लाभते. अध्याय वीस, गुरुस्मरण करुणी मनी, पूजा करी वो गुरुचरणी, तुझे पापे होईल धुनी, ब्रह्मसंबंध परिहरेल. अध्याय एकवीस, मृत्युभयापासून मुक्तता होते. या प्रकारे आपण एकवीस अध्यायाचे प्रत्येक अध्यायाचे महत्त्व जाणून घेतले. तर आता यानंतरचे बावीसपासून त्रेपन्नपर्यंत ज्या अध्यायांचे महत्त्व आहे ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.